नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर गेलेला आहे सोळा हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे पंधरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसेच पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी जास्तीचा दर आहे सोळा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या ठिकाणी जात आहे राजापुरी हळद, जास्तीचा दर आहे एकोणीस हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.